या मतदारसंघात पुणे पिंपरी चिंचवड सोलापूर सांगली कोल्हापूरसह जिल्हा परिषदा नगर परिषदा आणि पंचायत समित्यांचा समावेश आहे भाजपनं नुकतीच राजेश पांडे यांच्यावर विश्वास टाकत तयारी सुरू केली आहे तर काँग्रेसनं त्यांच्या अनुभवावर खेळी केली आहे विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर थोडे अलिप्त राहिलेले थोरात पुन्हा मैदानात येत असल्याने हा काँग्रेसचा मास्टर स्ट्रोक मानला जातोय डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे त्यामुळे पुणे पदवीधर मतदारसंघ पुन्हा एकदा राजकीय रणांगणात रंगणार हे नक्की तुमच्या मते काँग्रेस पुन्हा विजय मिळवेल का की भाजप यावेळी जोरदार पुनरागमन करेल कमेंटमध्ये तुमचं मत नक्की आम्हाला कळवा